अरे मुंबई आमची कोळ्यांची, अरे मुंबई आमची कोळ्यांची, अरे मुंबई आमची कोळ्यांची.
जागृत महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मालाड पश्चिम वार्ड क्रमांक 49 या ठिकाणी आहोत आणि तुम्ही पाहताय की महानगरपालिकेची सध्या जी धुमाकूळ आहे पूर्ण मुंबईमध्ये पाहायला मिळते आणि गेल्या 8 ते 9 वर्षाची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. खूप जणाला प्रतीक्षा होती की महानगरपालिका निवडणुका कधी लागतील आणि त्या पद्धतीने आम्ही मतदार जे आहेत ते तयार आहोत. असा उमेदवार निवडून देऊ की तो आमच्यातला असला पाहिजे, आमच्या समस्याची जाणीव असला पाहिजे, कारण महानगरपालिकेची ही जी निवडणूक आहे हे उमेदवार पाहून दिला जातो, पक्ष पाहून दिला जात नाही. आमच्यासोबत या ठिकाणी वार्ड क्रमांक 49च्या भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार जे आहेत सुमित्रा म्हात्रे आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत.
तर आज आम्ही वांजरे गल्लीत आमचा प्रचार सुरू आहे आणि आमच्या बऱ्याच अशा कोळीवाडे आहेत ते आज आम्हाला आमचे प्रचार आणि आम्ही संवाद भेट घेत आहोत. तर आज आमचा संकल्प असा आहे की आमच्या वॉर्डची जी परिस्थिती आहे, भरपूर समस्या आहेत ज्या नागरिकांना रोजच्या जीवनामध्ये सहन कराव्या लागत आहेत आणि हा बृहन्मुंबई महानगरपालिकेचा वॉर्ड असून ह्या वॉर्डमध्ये भरपूर ज्या सुविधा आहेत त्या इथपर्यंत पोहोचतच नाही आहे आणि लोकांना भरपूर काही सगळ्या गोष्टी सहन कराव्या लागत आहेत. इथे वेळेवर पाणी नाही आहे, इथे गटारं पण भरपूर अशी तुंबलेली आहेत, गटारांना जाण्यासाठी जागा नाही आहे. ही परिस्थिती आम्हाला आता सहन करावी लागते. तर बिचाऱ्या आमच्या माणसांना, आमच्या ग्रामस्थांना किती इथे त्रास सहन करावा लागत असेल पावसाळ्यामध्ये. इथे म्हणजे हे जे लोकेशन आहे वॉर्डचं, हे कम्प्लिटली दुर्लक्षित केलेला वॉर्ड आहे. तर मला सांगू इच्छिते की आम्हाला इथे एक हॉस्पिटल पहिलं हवं आहे, कारण का आज आमच्या नागरिकांना इथे काही झालं तर इथे कुठेच जाऊ नाही शकत आहे. आज रात्री अपरात्री त्यांना काही झालं तर इथे कुठे काही जाण्याची सोय नाही आहे, माध्यम नाही आहे, काही ट्रान्सपोर्टेशन सर्व्हिसेस नाही आहेत. तर एक हॉस्पिटल इथे आम्हाला नक्कीच आमच्या हक्काचं हवं असेल. आणि दुसरं म्हणजे आमची जी छोटी पिढी आहे, जी छोटी तरुण मुलं आहेत, त्यांना आमचे जे नागरिक आहेत ते विचार करतात की त्यांनाही चांगलं शिक्षण त्यांच्या मुलांना द्यावं. तर आम्ही चांगली शाळासुद्धा इथे आणण्याचा नक्कीच प्रयत्न करू. ह्या आमच्या दोन मोठे संकल्प आहेत. आणि त्याचबरोबर आमचे जे कोळी बांधव आहेत त्यांच्यासाठी जी आपली सागरी सुरक्षणा आणि त्यांच्यासाठी वरती ज्या काही त्यांना सुविधा हव्या असतील तर त्यावर पण आमचा खूप मोठा फोकस असेल आणि ह्याचबरोबर ह्या संकल्प आम्ही घेऊन पुढे जाऊ इच्छितो.
विधानसभेमध्ये ज्या पद्धतीनं ह्या विभागामधनं आपल्या वॉर्डमधनं भारतीय जनता पार्टीला खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता, तोच जोश ह्या गर्दीमधनं पाहायला मिळतोय का?
आपण बघा, जो हॉस्पिटलचा मुद्दा आहे तो आम्ही मुद्दा असा मांडलेला आहे की तो आता जागा कमी असल्यामुळे आतमध्ये मुंबईमध्ये व्हर्टिकल बांधलं जातं का, इथे का व्हर्टिकल बांधू शकत नाही, तर कमी जागेमध्ये सुद्धा करू शकतो, तर तो एक प्रस्ताव आहे. परत ज्या मूलभूत सुविधा इथे आहेत, ज्या गटर गल्ली रस्ते हे तर करणारच आहे, ह्या सर्व काही करतात, पण ते स्वच्छ आणि सुंदर कसं बसेल ह्याच्यावर आमचा फोकस असेल. कारण संपूर्ण आता बघितलं असेल तर 7 वर्ष झाले नगरसेवक होते, त्यांनी बघा इथे हॉस्पिटल नाही तर एक ॲम्ब्युलन्स तरी ठेवली पाहिजे होती. कारण ही कळकळीची आमची विनंती असते की इथून जो पेशंट आहे तो पोहोचेपर्यंत इथून अंतर, कारण 14 किलोमीटर जायचं असतं आणि तो सुद्धा रस्त्यांची दुरवस्था आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर ऑक्सिजनयुक्त आणि डॉक्टरयुक्त अशी जर ॲम्ब्युलन्स नसेल तर त्या तो रुग्ण दगावेल ह्याची 100% शाश्वती असते.
आता खरी लढत या ठिकाणी पाहायला गेलं तर आता कोळी उमेदवार या ठिकाणी आता 2-3 कोळी उमेदवार, आणखी असे 3 उमेदवार आता कोळी उमेदवार आहेत. कशा पद्धतीची मताची जी विभाजनी आहे, कशा पद्धतीचं होऊ शकते, याचा फायदा कशा पद्धतीचा आपल्याला होईल या संदर्भात काय सांगाल?
बघा, इकडचं गणित आहे ना हे मिश्र आहे. मिश्र असल्यामुळे तरीसुद्धा आपला जो कॅन्डिडेट आहे हा समाजशास्त्रामध्ये MBA केलेला आहे, म्हणजे उच्च शिक्षित आहे. दुसरे जे कॅन्डिडेट आहेत त्यांचं आपण शिक्षणावर जात नाही, तरीसुद्धा ज्याला याची ज्ञान आहे आणि याच्यामध्ये खोल जाऊन तो अभ्यास करू शकतो आणि कशी मांडणी करायची आहे ती मांडणीची त्याला बरोबर पुरेपूर माहिती असेल आणि सभागृहामध्ये आपले प्रश्न कसे मांडायचे याची ज्याला जाण असेल तोच खरा म्हणजे नगरसेवक झाला पाहिजे. आपण ज्याला जाण नाही, ज्याला माहिती नाही, फक्त उभा राहिला तर त्याचा काय अर्थ नाही. कारण आपले जे प्रश्न असतात ते मांडणं आणि खरोखर त्याचा पाठपुरावा करून आपल्याकडे खेचून घेणं ही खरी कसरत असते आणि ही कसरत यांच्या माध्यमातून आपल्याला करून भेटेल.
गेल्या अनेक वर्षामध्ये ज्या पद्धतीने वडिलांनी या पक्षाला आपलं योगदान दिलं आणि तशी पोचपावती म्हणून आज उमेदवारी आपल्या घरामध्ये मिळालेली आहे, तर जबाबदारी आपल्यावरती खूप मोठी वाढलेली आहे. काय सांगाल?
हे तिकीट आणण्यामध्ये श्रेय जे आहे हे पूर्ण आणि पूर्ण मी माझ्या कार्यकर्त्यांना देतो. प्रत्येकाने हा नाव दिलेलं आहे. मी पण एक पुढाकार घेतला, कारण ती मास्टर इन सोशल वर्क आहे, bachelor in social work, MBA in HR आहे. त्याच्यामुळे मी म्हटलं तिला 15 वर्षाचा समाज कल्याणमध्ये त्यांना अनुभव आहे चांगलाच, दिव्यांगजन मुलांबरोबर, अनाथालयांबरोबर, त्याचबरोबर तृतीयपंथी आणि अशा अनेक लोकांबरोबर त्यांनी कामं केलं. महिलांबरोबर, त्या महिलांच्या घरोघरी त्यांच्या प्रॉब्लेम्स असतात त्या सॉल्व्ह केलेल्या आहेत त्यांनी. आणि भुजवाडी आणि त्या परिसरात पण काम केलेलं आहे.
कदाचित मला तरी वाटतं 2009 पासून त्या तिथे येणं जाणं आहे.
नक्कीच या ठिकाणी तुम्ही पाहताय की भाजपच्या ज्या अधिकृत उमेदवार आहेत सुमित्रा म्हात्रे ह्या शिक्षित आहेत. त्याच्या व्यतिरिक्त त्यांना जो वारसा लाभलेला आहे तो सामाजिक वारसा चांगलाच लाभलेला आहे. तर नक्कीच याचा जो फायदा आहे कशा पद्धतीचा त्यांना होतो हे पाहावं लागेल. आणि ज्या पद्धतीचं घरोघरी जाऊन हे सांगतायत की मी माझ्या माध्यमातून कशा पद्धतीचा ह्या वॉर्डचा उद्धार करू शकतो, तर नक्कीच पाहावं लागेल की 15 तारखेला जो मतदार आहे त्यांचा कौल नेमका कुठे असणार आहे. कारण ही जी भौगोलिक परिस्थिती पाहायला गेलं तर 5 ते 7 किलोमीटरचा हा पूर्ण वॉर्ड आहे अंबुजावाडीमध्ये आणि प्लस याकडे कोळीवाडा आणि गावठण अशा पद्धतीचा हा जो पूर्ण परिसर आहे तो सरासरी 60,000 पेक्षा अधिक मतदार आता या ठिकाणी झालेले आहेत. नक्कीच कशा पद्धतीची विभागणी या ठिकाणी मतदाराची होती आणि कशा पद्धतीचा कौल कुणाला मिळेल हे नक्कीच पाहावे लागेल. तर अशाच महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र न्यूज मुंबई.